नमस्कार मित्रांनो, माझा लाडका भाऊ योजना या योजनेसाठी च्या माध्यमातून 10,000 रुपये तरुणांना महिन्याला मिळणार आहेत. सर्वत्र माहिती पाहण्याआधी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या योजनेसाठी कोण कोण पात्र तरुण आहेत आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, या योजनेसाठी या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचं असं स्वरूप आहे की याच्या माध्यमातून युवकांना 10,000 रुपये महिना देण्यात येणार आहे. या उपक्रमाअंतर्गत उमेदवाराची काय पात्रता आहे, चला तर आपण पाहू. या योजनेसाठी जे पहिली पात्रता आहे ते आहे उमेदवाराचे वय हे 18 ते 35 वर्ष असावे, अशा या पहिली अशी अट पात्रता आहे. उमेदवाराचे किमान शैक्षणिक शिक्षण जे आहे 12वी पास होणे जरुरी आहे. तसेच ITI पदविका पदवी पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेस पात्र असणार नाहीत, की जे ज्याचं शिक्षण चालू आहे त्यांचं या योजनेस पात्र असणार नाही असं या GR मध्ये म्हटलेलं आहे. तसेच उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणे जरुरी आहे. तसेच उमेदवाराचे बँक खाते असणे जरुरी आहे आणि ते DBT म्हणजेच आधार संलग्न असणे जरुरी आहे. DBT मार्फत हे पैसे मिळणार आहेत. तसेच मित्रांनो पहा की उमेदवाराची आधार नोंदणी असावी. तसेच उमेदवाराने कौशल्य उद्योजकता आणि आयुक्ताच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा, ही एक अट आहे. तसेच मित्रांनो दुसरं आहे सदर योजनेकरिता उद्योगाची पात्रता खाली म्हणजे याच्यामध्ये प्रशिक्षण सुद्धा देण्यात येणार आहे. बघा, महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य रोजगार उद्योजकता नाविन्य विभाग आणि मुख्यमंत्री जन कल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही योजना राबवली जाणार आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून युवकांना 10,000 रुपयाचं महिन्याला 10,000 रुपये देण्याचं या योजनेमध्ये आहे. पहा, इथं एक चार्ट आहे. पहा की शैक्षणिक अर्हता आणि प्रतिमहा वेतन जे आहे पहा, 12वी पास जे आहेत त्यांना 6,000 रुपये, ITI पदविका असेल 8,000 रुपये आणि पदव्युत्तर पदव्युत्तर असेल तर 10,000 रुपये देण्यात येणार आहेत. आणि या योजनेसाठी कसा अर्ज करायचा पहा. या योजनेनंतर उपयुक्त तक्त्यामध्ये नमूद केलेल्या दरमहा वेतन रक्कम शासनाद्वारे प्रशिक्षण स्थान अदा करण्यात म्हणजे याच्यात प्रशिक्षण सुद्धा घेण्यात येणार आहे आणि नंतर तो जे वेतन आहे जे 10,000 रुपये, 6,000, 8,000 देण्यात येणार आहेत. तसेच यासाठी ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. सदर ऑनलाईन उपस्थितीच्या आधारे प्रशिक्षणाचे विद्यावेतन प्रशिक्षणाच्या थेट बँक खात्यामध्ये बँक ऑनलाईन पद्धतीने दरमहा अदा केले जाणार आहेत. बघा, मी वरी म्हटल्याप्रमाणे की डायरेक्ट डीबीटी मार्फत या बँक खात्यामध्ये पैसे येणार आहेत. ही एक महत्त्वाची अट आहे. तसेच या योजनेचा दर वर्षांनी 2 वर्षांनी आढावा घेण्यात येणार आहे आणि या योजनेत सुधारणा करण्याबाबत निर्णय घेण्यात येणार आहेत. या योजनेचा एका उमेदवारास योजनेचा लाभ घेता येणार आहे. या योजनेअंतर्गत शिकाऊ उमेदवार पूर्ण केलेले असल्यास, करीत असल्यास ते सुद्धा पात्र राहणार नाही. जे म्हणजे शिक्षण चालू आहेत त्या उमेदवार पात्र राहणार नाही असं यामध्ये म्हटलेलं गेलेलं आहे. मित्रांनो पहा, याच्यामध्ये प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना संबंधित आपस्तिककडून प्रशिक्षण व्यवस्थितरित्या पूर्ण केल्याचे विविध नमुन्यात प्रमाणपत्र सुद्धा देण्यात येणार आहे. ही आहे माझा लाडका भाऊ योजना. या योजनेनुसार तरुणांना लाभ मिळणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.